आणि यानंतर बातमी Nashik मधनं आहे. Nashik मध्ये पोलिसांनी एका सोनसाखळी चोराला अटक केलेली आहे आणि या जर का चोरट्याची तुम्ही संपत्ती पाहाल तर तुमचे डोळे फिरतील, तुमचे डोळे पांढरे होतील. या चोरट्यानं नेमकं काय काय साठवलेलं आहे तुम्हीच पहा.
Nashik च्या पेठ रस्त्यावरची दिमाखात उभी राहिलेली ही इमारत एका अट्टल सोनसाखळी चोराची आहे. घराच्या विटेपासून ते फर्निचरपर्यंत लागलेला एक न एक पैसा चोरीचा आहे. किरण सोनावणेचा फिल्मी स्टाईल प्रवास बघून पोलीसही भांबावले आहेत.
सदर आरोपी यांचे 3 मजली घर आहे. त्या घराकरता त्यांनी आणलेले पैसे किंवा त्यांच्या घरात इतर कोणी कमवणारा व्यक्ती नसून हाच फक्त हे असे गुन्हेगारीच्या कामं वगैरे करून त्यांनी तो पैसा मिळवला आहे का, तसेच घर बांधण्याकरता किंवा इतर करता त्याची जी आर्थिक परिस्थिती बघता त्याचा सर्वांगीण आम्ही स्वतः तपास करीत आहोत.
परवापर्यंत या चोरट्याचं सर्व काही सुरळीत होतं, मात्र चोरीवेळी घडलेल्या अपघातानं किरणचं बिंग फुटलं. 3 दिवसांपूर्वी एक 55 वर्षीय महिला पायी घरी जात होती. त्याचवेळी किरण सोनावणे आणि त्याच्या साथीदारानं पल्सर गाडीवरून महिलेच्या गळ्यातली 95 हजारांची चेन खेचली. लोकांनी दोघांचा पाठलाग केला. त्याच नादात गाडीला अपघात झाल्यानं दोघंही गाडी सोडून पसार झाले.
गाडीचा आम्ही मागोमाग शोध घेऊन ती गाडी कोणाच्या नावावरती आहे त्याचा तपास करून आम्ही त्याच्यात 2 आरोपी निष्पन्न केले. तसेच त्यांना गाडी पुरवणारा इसम आहे त्याला देखील आम्ही अटक केलेली आहे. त्यांचा तपास अजून चालू आहे. तसेच Nashik आयुक्तालयात इतर ठिकाणी त्यांनी कुठे चेन स्नॅचिंग केले आहेत का याबाबत देखील त्यांचा तपास चालू आहे.
पल्सर गाडीच्या नंबरवरनं तपासाची सूत्र फिरली. गाडी ज्याच्या नावावर होती तो दुचाकीच्या शोरूममधला कर्मचारी निघाला. हाच कर्मचारी नव्या कोऱ्या गाड्या काही तासांसाठी किरण सोनावणेला भाड्यानं द्यायचा.
आईच्या गळ्यातली चेन ओढली आणि तिकडनं चेन ओढून ते तारवाला नगरकडे जोरात गेले. I think मला वाटतं कुठली पल्सर गाडी होती त्यांच्याकडे. आणि मग आईने आणि माझ्या मिसेसने आरडाओरडा वगैरे केला आणि चौफुलीवर जे कोणी टू व्हीलरवाले किंवा बाकीचं लोक होते त्यांनी त्या चोरट्यांचा पाठलाग केला. सो ही सगळी घटना करत असताना मला वाटतं अर्धा किलोमीटर तारवाला नगरकडे जात असताना एका सर्व्हिस स्टेशनच्या समोर त्यांचा ॲक्सिडेंट झाला चोरट्यांचा आणि ते गाडी सोडून मग तसंच पळत गेले.
सध्या Nashik आत याच लखपती चोराची चर्चा आहे. मात्र सोनसाखळी पळवणारा लखपती होतो, टोलेजंग इमारती बांधतो, तोपर्यंत पोलीस नावाची संस्था कुठं असते हा प्रश्नच आहे. प्रांजल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.